नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. म्हसवड नगरपालिका निवडणुकीचं वातावरण आता चांगलंच तापलेलं आहे. अ, आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ थोड्या वेळात फुटणार आहे. आपण विविध वॉर्डातील, प्रभागातील उमेदवारांशी भेटतोय, त्यांचं विजन काय आहे ते जाणून घेतोय. सध्या आपण सहा नंबर प्रभागामध्ये आहोत आणि आपण ज्या ठिकाणी आहोत ते ठिकाण आहे अ, म्हसवडमधलं पावित्र्य ठिकाण वैभव गणेश मंडळ. या गणेश मंडळाची परंपरा खूप मोठी आहे आणि या ठिकाणी आपण अ, उमेदवाराशी उमेदवाराला भेटतोय. आपल्यासोबत आहेत आकाश पानसांडे, जे प्रभाग क्रमांक सहा मधून अ, नेतृत्व करतायत. अ, काय सांगाल, तुम्ही विविध प्रभागातील अ, प्रत्येक घरापर्यंत, माणसापर्यंत पोहोचताय, कसा प्रतिसाद भेटतोय?
प्रतिसाद खूप चांगला भेटतोय आणि अम, माणसांना आपल्या प प्रचाराची सुरुवात करून बाकी सर्व अपेक्षा वगैरे सांगतात, त्यांचे अ, प्रश्न काय काय आहेत ते सर्व हे करून सोडवण्याचा प्रयत्न ज- त्यांना उत्तरे देत प्रय प्रयत्न चालू आहे. त्याबद्दल अ, जनतेला पण अ, त्यांना प्रतिसाद चांगला येतोय.
अ, मला सांगा, तुम्ही पहिल्यांदाच उमेदवारी करताय, या म्हसवडमधले प्रश्न काय समस्या आहेत?
प्रश्न जास्त करून म, किरकोळच आहेत की रस्ते म्हणा, पाणी म्हणा, गटारे म्हणा, लाईटची व्यवस्था म्हणा, ह्याच्यावरच जास्त करून फोकस आहे. आणि मेन इश्यू बाकीच्या सर्व गोष्टी आहेत तसं म्हणायला गेलं तर अ, ते नंतरच्या पर परतच्या वेळेस हे करणार.
तुम्ही अ, मंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत अ, निवडणूक लढवताय, अ, काय विजन आहे, काय करायचं आहे तुम्हाला म्हसवड नगरपालिकेत?
विकास मेन इश्यू तर मेन ध्येय तर विकासाचाच आहे. पहिल्यांदा माझ्या प्रभागाचा, माझ्या गल्लीचा ह्याचा विकासाचा ध्येय ध्येय आहे. त्यानंतर बाकीच्या सर्वसामान्य जनतेचा काय प्रश्न आहे त्यांचे सो सोडवण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही काय सांगाल मतदारांना, जनतेला काय आवाहन करणार आहे?
आव्हान भा- क- भाजप कमळ ह्या चिन्हावर बटन दाबून सर्व भाजप उमेदवारांना विजयी करा आणि अ, विकासाकडे ज- हे करा, ज मतदान, हां, विकासाला मतदान करा.
नक्कीच. अ, प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. आपल्यासोबत काय कार्यकर्ते आहेत, काय अ, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काय रणनीती आहे?
प्रचार रोज चालूच आहे. प्रचार आम्ही जातोय. प्रचार गेल्यानंतर प्रतिसाद आम्हाला मिळतच आहे आणि आम्ही जनतेपर्यंत आम्ही पोचतोय, जनतेपर्यंत आम्ही पोचणार आणि भारतीय जनता पक्ष पार्टी जनता पक्ष भारतीय जनता पार्टी पक्षाला बहुमताने विजय करावा हे आम्ही प्रत्येकाला विनंती करत आहे.
आणि
तुम्ही अ, पिढ्यानपिढ्या या ठिकाणी लहानाचं मोठं झाला, इथले प्रश्न, इथल्या समस्या, काय प्रमुख समस्या आहेत?
प्रमुख समस्या पाणी, रस्ते, लाईट वगैरे, शौचालय, हे ते सर्व काय. आणि तसं पाहिलं तर आमच्या समाजाला गोरेभाऊनी आम्हाला भरपूर दिलेलं आहे की आमच्या समाजासाठी मोठं एक महिलांना एक एक कोटी रुपयाचं मोठं मल्टीपर्पज हॉल कार्यालय ह्या पद्धतीचं आम्हाला दिलेलं आहे. ते काम चालू आहे. ते काम पंच्याहत्तर टक्केपर्यंत झालेलं आहे. पंचवीस टक्के आता काम पूर्तता आलेलं आहे आणि ते पान हो काम होणारच, काय अडचण काय नाही. ते आम्हाला भाऊ आम्हाला देणारच, आश्वासन दिलेलं आहे आणि भावांच्या आम्ही शंभर टक्के पाठीशी आहे. हा, एवढं.
हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक सहा, हा एरिया कोणकोणता एरिया येतो यामध्ये?
तो येतो हासनगर गल्ली येते, परत असे बुर्ड गल्ली येते, माळ गल्ली येते, मासाळ टेक येते, परत असं ते खाली गुरव गल्ली येते, नाव गल्ली येते, पूर्ण पेठ येते, पेठातील सुतार गल्ली येते, शिवाजी चौक येते आणि काही भाग कोपऱ्यातला रामोस गल्ली, अशा प्रकारचा हा भाग येतोय. आम्ही सर्वांच्या मतदारपर्यंत आम्ही पोहोचतोय. आम्ही विनंती करून त्यांना मत मागतोय आणि मागणार. त्यांच्या काय समस्या असतील आम्ही सोडवणार.
हम्म.
हा.
नक्कीच. अजून काय कार्यकर्ते आहेत, काय भावना आहेत, अ, कसा प्रचार सुरू आहे आणि आकाश पानसांडे हे नवीन उमेदवार आहेत?
आकाश पानसंडे युवा नेते आहेत. म्हणून थोडक्यात कसं त्यांनी ज्या बाहेर निघाले ते हजारोच्या म्हणजे म्हणजे मुले बाहेर निघाली की जेणेकरून वार्डाचा विकास करून गावाचा विकास करायचा त्यांना, त्या दृष्टीने ते प्रयत्न करतात. घरोघरी जाऊन स्वतः वडले वडीलधाऱ्या माणसाच्या पाया पडतात, मला लहान मुलांना जवळ घेऊन सांगतात कमळाचे चिन्हावरचे शिक्का मारा, त्यामुळे भरपूर मतदान त्यांना होईल. हायस्पीडनं सीट येणार निवडून.
काय सांगाल तुम्ही, लहानाचं मोठे इथे झाला, कोण बोलतो या, काय बदल तरुणांना काय पाहिजे म्हसवडमध्ये?
तरुणांना काय, आपला गावचा विकास, रस्ते. हा.
नक्कीच. अजून कोण बोलणार आहे? ओके. तर अशा प्रकारे अ, आपण प्रभाग क्रमांक सहा मध्ये आहोत. अ, म्हसवड निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. आपण विविध प्रभागातील उमेदवारांना भेटतोय, तिथल्या समस्या जाणून घेतोय, त्यांचं विजन काय आहे हे जाणून घेतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.